Bigg Boss Marathi season पाचच्या खूप साऱ्या न्यूज अशा समोर येत होत्या की प्रोमो वगैरे रेडी झाला आहे आणि कुठल्याही क्षणी सहा एप्रिलला येऊ शकतो, पंचवीस मार्चला येऊ शकतो, एकतीस मार्चला येऊ शकतो, अशा सगळ्या डेट वगैरे सगळं येऊन गेलं, सगळ्या चर्चा वगैरे बाहेर आल्या की प्रोमो रेडी आहे, आता कधी पण लॉन्च होईल. पण आता सध्या जे कलर्सचे नवीन प्रोग्रामिंग हेड झालेले आहेत केदार शिंदे, ह्यांच्या मनामध्ये काही बिग बॉसच्या रिलेटेड कुठलीही गोष्ट नाही आहे, चालू करायचं आहे, बंद करायचं आहे, काही करायचं आहे. कारण की काही गरज नसताना ते Nilesh Sabaleंचा जो एक कॉमेडी शो आहे Hastay na hasaylach pahije, काय काय ते असा शो आलाय नवीनच, तुम्ही बघितलं असेल त्यांच्या इंस्टाग्रामवर त्यांनी त्यांचा प्रोमो लॉन्च केला आहे. आणि जर तुम्ही बघायला गेलात ना, तो जो इंस्टाग्रामचा त्यांचा प्रोमो आहे ना, त्याच्या खाली जर तुम्ही बघितलं तर पन्नास टक्के कमेंट्स जे आहेत ना ते Bigg Boss Marathi पाच कधी सुरू होते असे आहेत. आता एवढी सगळी त्यांना जेव्हा हिंट मिळते की बिग बॉससाठी लोक आतुर आहेत आणि हे सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यांच्या बकेट लिस्टमध्येच बिग बॉस नाही आहे. किती अडचणीची गोष्ट आहे ही, कारण प्रेक्षक एवढे आतुर आहेत बिग बॉससाठी आणि तरी पण हे एवढी मोठी चूक करतायत की बिग बॉस नाही आणत आहेत, बाकीचे वेगवेगळे शो आणायचा प्रयत्न करतात. ही कुठं ना कुठं तरी खूप मोठी चूक ही कलर्सची टीम करत आहे. मला केदार शिंदे यांना सांगायचं आहे की तुम्ही जर टी आर पी वाढवण्यासाठी त्या कलर्स टीमचे किंवा कलर्स चॅनलचे हेड झालेला असाल, प्रोग्रामिंग हेड, तर तुम्हाला सांगतो मी की कलर्स मराठीला सगळ्यात जास्त जो टी आर पी भेटतो ना तो बिग बॉसमुळेच मिळतो. हे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि तुम्ही जरी फॅमिली कंटेंट बनवायचा प्रयत्न करत असाल, सगळं काही करत असाल ना, तर बिग बॉसला देखील प्राधान्य द्या, कारण की आता ऑलमोस्ट दीड वर्ष झालेलं आहे, लोक आतुर आहे, झालेले आहेत म्हणजे, आणि त्यांची आतुरता आता संपत आहे. आणि एक वेळ असा येईल जेव्हा तुम्ही बिग बॉस आणाल ना, त्या टायमाला Bigg Boss Marathi season चार सारखा म्हणजे पूर्णपणे सीझन फ्लॉप होईल. त्याच्यामागचं कारण हे असेल की खूप जास्त प्रमाणामध्ये गॅप पडलेला आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, सगळे चॅनल, सगळ्या भाषांमधले चॅनल जास्तीत जास्त प्रयत्न करतात की बिग बॉस आपण किती लवकरात लवकर सुरू करू शकतो. सगळ्या लँग्वेजमध्ये बघू शकता तुम्ही, सगळ्या लँग्वेजमध्ये तेच चाललंय की बिग बॉस लवकरात लवकर आपण आणत राहू, जेणेकरून आपल्या जे चॅनलचं टी आर पी आहे ना ते कंटिन्युअसली तेवढंच राहील आणि लोकांना मनोरंजन भेटेल आणि टी टी व्ही चॅनलला त्यांना पैसे देखील मिळतील, रेव्हेन्यू भेटेल, कारण की ॲड्स वाढतात टी आर पी वाढल्यानंतर, बरोबर आहे, रेट वाढतात त्यांची. तर कलर्स मराठींना मला आवाहन करायचं आहे की लवकरात लवकर तुम्ही बिग बॉसबद्दल निर्णय घ्या आणि जर तुम्हाला चालू करायचं नसेल ना तर तसं एक प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या जनतेला सांगा की भाई बघा दोन हजार चोवीसमध्ये किंवा हे सगळं काही संपल्याशिवाय अजून आमच्या मनामध्ये काही बिग बॉस नाही आहे, जेव्हा कधी येणार असेल तेव्हा आम्ही स्वतः तुम्हाला एक प्रेस कॉ प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगू परत. आता ही प्रेस कॉन्फरन्स आहे ती फक्त तुम्हाला सांगायला की Bigg Boss Marathi season पाच हा येणार नाही आहे ना आमच्या काही लिस्टमध्ये आहे की चालू करायचं आहे की नाही करायचं आहे. तर मित्रांनो, मला तुमच्यासाठी एक आव्हान आहे की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आहे ना जाऊन या केदार शिंदेंना कमेंट करा किंवा कलर्सवर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यांना मेन्शन करून त्यांच्या प्रत्येक पोस्टखाली फक्त बिग बॉसचंच कमेंट करा, त्याच्याशिवाय यांना कळणार नाही आहे. आणि जरी ह्यांनी जर नाही सुरू केला ना, कारण की जो नवीन शो सुरू झाला आहे आता सुरू येणार आहे वीस एप्रिलपासून, त्या शोचा टायमिंग शनिवार रविवार संध्याकाळी नऊ वाजता आहे वीस मे मार्च एप्रिलपासून. म्हणजे ह्याचा अर्थ की बिग बॉस तर मार्च एप्रिलमध्ये सुरू होणार नाही आणि हा शो जो सुरू झाला आहे तो तीन चार महिने चालणार. ह्याचा अर्थ तीन चार महिने बिग बॉस पुढे गेलेला असणार आहे. किंवा ह्यांच्या डोक्यात असा प्लॅन आहे का की आता बिग बॉस येते तोपर्यंत हा नऊ वाजता चालवायचा, नंतर शनिवार रविवार संध्याकाळी सात वाजता चालवायचा. काय प्लॅनिंग आहे हे काही कन्फर्मेशन देत नाही आहेत, काहीच नाही आहे. माझं आव्हान आहे कलर्स टीमला, कृपया करून Bigg Boss Marathi आणायचा प्रयत्न करा, तुमच्याच टी आर पीला फायदा होणार आहे, तुमचे तुम्हाला जास्त इन्कम होणार आहे. तर हेच होतं माझं म्हणणं मित्रांनो. तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.